साहेबांच्या हस्ते देत आहोत.
तुमच्याकडे जी निवेदनं आहेत तुमच्या लाडक्या बहिणीचं आणि लाडके युवा जे आपले प्रशिक्षणार्थी आहेत ना, त्यांचं आपल्याला हे वाढवायचं आहे ना. हा, मला लक्षात आहे ते. आणि नक्की आपलं सरकार तुमचंच आहे, लाडक्या बहिणी लाडक्या भावांचं आहे. त्यामुळे तुम्हाला मी सांगतो, या बाबतीमध्ये सरकार सकारात्मक आहे. तुमच्या सुरू झालेल्या योजना बंद होऊ देणार नाही, बंद होणार नाही. आणि म्हणून त्यासाठी कॅबिनेटच्या बैठकीमध्ये मुख्यमंत्री, मी आणि दुसरे आमचे उपमुख्यमंत्री अजितदादा आम्ही चर्चा करून यावर सकारात्मक आम्ही निर्णय घेऊ. धन्यवाद, चिंता करू नका.
आपण सर्वांचे निवेदन सुरेंद्र नायडू यांच्या माध्यमातून मुख्यमंत्री साहेबांना आम्ही सोपवत आहोत. सर्वांना निवेदन देणे शक्य नव्हते, करिता संयुक्त निवेदन आज सुरेंद्रजी नायडू तथा माजी आमदार शेषरामजी कोरोटे यांच्या माध्यमातून आम्ही त्यांना सोपवत आहोत. आणि निश्चितच तुमचे सर्व निवेदन या ठिकाणी मार्गी लागतील अशी मी अपेक्षा देतो. सर्व निवेदनं सर्व निवेदनं संयुक्त रूपामध्ये आम्ही साहेबांना दिलेले आहेत आणि जरी कोणाचं निवेदन.